एकदा एका गावात एक लहानसा भाऊ आणि त्याची बहीण राहत होती. भाऊ खूप चंचल आणि खेळकर होता, तर बहीण शांत आणि विचारशील होती. दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करत होते. एक दिवस भाऊने ठरवले की तो जंगलात जाईल आणि तिथे काही साहस करेल. त्याने बहिणीला सांगितले, मी जंगलात जातोय, तू येणार का? बहिणीने विचारले, तू तिथे काय करणार आहेस? भाऊ म्हणाला, मी झाडांवर चढणार, पक्ष्यांना पाहणार आणि नवीन गोष्टी शिकणार. बहिणीने त्याला थांबवले आणि सांगितले, भाऊ, जंगलात एकटा जाऊ नकोस, तिथे काही धोकादायक गोष्टी असू शकतात. भाऊने तिच्या शब्दांना दुर्लक्ष केले आणि जंगलात गेला. जंगलात भाऊने खूप मजा केली, पण अचानक त्याला एक मोठा साप दिसला. तो घाबरला आणि धावत पळाला. त्याला सापाचा धोका लक्षात आला आणि तो गडबडीत जंगलात हरवला. त्याला वाट सापडत नव्हती. तत्पूर्वी बहिणीने भाऊच्या मागे जाण्याचा निर्णय घेतला. तिने त्याला शोधण्यासाठी जंगलात प्रवेश केला. तिने भाऊच्या आवाजावरून त्याला शोधले आणि तो सापडला. भाऊ, मी तुला शोधत होते, ती म्हणाली. भाऊने तिच्याकडे पाहून दिलगिरी व्यक्त केली. माझी चूक झाली ताई, मी तुझे ऐकायला पाहिजे होते. बहिणीने त्याला सांगितले, कधीही एकटा जाऊ नकोस. आपण एकत्र असू तरच सुरक्षित आहोत. त्यानंतर दोघेही एकत्र परत गावात आले. त्या दिवशी भाऊने शिकले की बहिणीच्या प्रेमात आणि काळजीत खूप महत्त्व आहे. त्यांनी एकमेकांवर विश्वास ठेवला आणि एकत्र राहण्याचे वचन दिले. आणि त्या दिवसापासून भाऊ आणि बहिणीचा बंध आणखी मजबूत झाला.